नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, madhukar maharaj giri आपल्या कॉमेडी कीर्तनाने अवघ्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेली, अगदी तळागाळातल्या माणसाच्या हृदयामध्ये ते पोहोचलेले madhukar maharaj giri, ज्यांचा अगदी चेहरा जरी डोळ्यासमोर आला तरी माणसाला आपोआपच हसू येतं किंवा त्यांनी जे कॉमेडीमधून जे काय माणसांना उपदेश केलेला आहे तो उपदेश आठवतो. असे madhukar maharaj giri यांचं काल निधन झालेले आहे आणि महाराष्ट्रभर चर्चा सुरू झालेली आहे की नेमकं त्यांचं निधन कोणत्या कारणामुळे झालेलं आहे. कारण बरेच युट्यूबवर असं सांगण्यात आलेले, बऱ्याच लोकांकडून असं सांगण्यातही आलेले की कीर्तन करता करता महाराजांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. ते नेमकी सत्यता काय आहे आणि madhukar maharaj giri यांचं निधन नेमकं का झालेलं आहे, त्याच्या मागचं नेमकं खरं कारण काय आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर Mudda hakkacha या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, madhukar maharaj giri म्हटलं की कॉमेडी आठवते आणि त्यांचा जो कॉमेडीच्या मागचा जो खरा उपदेश म्हणजे अगदी त्यांनी एवढे कीर्तन केले, तळागाळात जाऊन त्यांनी कीर्तन केले, म्हणजे महाराष्ट्रामध्ये खेड्यागावांनी प्रत्येक खेडेगाव जे म्हणता येईल आपण, प्रत्येक महाराष्ट्रातलं खेडेगाव म्हणता येईल, अशा प्रकारच्या खेडेगावात जाऊन त्यांनी लोकांना उपदेश करण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याचंच फळ म्हणजे महाराष्ट्रामध्ये madhukar maharaj giri यांची ज्यावेळेस निधनाची बातमी लोकांनी ऐकलेली आहे त्यावेळेसपासून महाराष्ट्र भावनिक झालेला आहे. लोकांनी भावपूर्ण श्रद्धांजलीचे अगदी स्टेटस टाकण्यास सुरुवात केलेली आहे आणि महाराजांना योग्य ती जागा त्यांची मिळावी, त्यांना जे काही त्यांनी जे पुण्य कमवले त्या पुण्याच्या नुसार त्यांना खरं मरण किंवा खऱ्या अर्थानं त्यांनी जे श्वास घेतलेला आहे शेवटचा, त्याच्यामध्ये कुठंतरी शांती लाभावी, त्यांच्या आत्म्यास शांती लाभावी म्हणून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजलीचे एक स्टेटस लोकच टाकत आहेत. आणि आपल्या चॅनलद्वारे किंवा आपल्या सगळ्या टीमद्वारे आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली सुरुवातीला देऊयात, कारण महाराजांचे निधन हे कशामुळे झाले अशा प्रकारचे बरेच प्रश्न लोकांकडून करण्यात आले. परंतु यामध्ये काही वेगळंच सांगण्यात आलं. काही लोक म्हणाले की महाराजांनी शेवटचा श्वास कीर्तन करता करता घेतलेला आहे, हे बघा महाराजांचं शेवटचं कीर्तन, त्यामध्ये महाराजांनी श्वास घेतलेला आहे. परंतु महाराज कुठेही कीर्तन करत नव्हते. ज्यावेळेस ते वारले त्यावेळेस कुठल्याही त्या कीर्तनात नव्हते. तर त्यांचं निधन नेमकं कशामुळे झालं असा बराच लोकांना प्रश्न पडलेला आहे की निधन बाबा मग कीर्तनात झालं नाही, ते नेमकं कशामुळे झालं? कारण महाराज जे होते ते प्रसिद्ध होते, सुप्रसिद्ध असल्यामुळे ओढ लागलेली लोकांना नेमकं काय झालं होतं गडे, त्याच्या मागचं खरं कारण काय होतं, त्यांच्यासोबत काय घडलं होतं का? अशा प्रकारचे प्रश्न लोकांच्या मनात उपस्थित झाले होते. परंतु तुम्हाला मी आता खरं सांगतो, त्यांचा कुठेही त्यांना काही झालेलं नव्हतं किंवा वेगळी काही गोष्ट त्यांच्यासोबत घडलेली नव्हती. तर त्यांच्यासोबत असं घडलेलं होतं की त्यांचा आजार थोडासा चालू झालेला होता त्यांना, कारण त्यांचं साहजिकच त्यांचं वय झालेलं होतं आणि वय झाले असल्या कारणामुळे त्यांना अल्पसा आजार झाला होता आणि अल्पसा तो आजार झाल्यामुळे त्यांना ऍडमिट करण्यात आलं दवाखान्यात. आणि ज्यावेळेस सोलापूरच्या दवाखान्यात त्यांना ऍडमिट करण्यात आलं त्यावेळेस त्यांचा ऍडमिट केल्यानंतर त्यांचं निधन झालं. म्हणजे डॉक्टरांना सुद्धा त्यांचे इलाज करता आला नाही, कारण त्यांचं अगदीच वय झालेलं होतं आणि म्हातारे सुद्धा होते आणि त्याच्यामुळे ते आजारामुळे त्यांचं निधन झालेलं आहे. आणि काही लोकांनी सांगण्यात आले की कीर्तन करता करता त्यांचा जीव गेला, त्यांनी शेवटचा श्वास कीर्तनात घेतला, अशा प्रकारचं सांगण्यात आलं. परंतु अशी कुठलीही गोष्ट न घडता त्यांनी दवाखान्यात आपला शेवटचा श्वास सोडलेला आहे. सोलापूरमध्ये त्यांचं निधन झालेलं आहे, मृत्यू झालेला आहे. महाराजांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली देऊयात आणि महाराजांबद्दल तुमच्या छान छान प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महाराजांची जे काय काम आहे महाराष्ट्रामध्ये, जे काय त्यांनी कॉमेडीच्या मार्फत समाज प्रबोधन केलेले ते अगदी उत्तम आहे आणि याच फळ म्हणून त्यांना, याचंच फळ म्हणून त्यांना हे सगळं काही प्रेम भेटत आहे लोकांचं. तुमचं काय प्रेम आहे महाराजांबद्दल, तुम्हाला काय म्हणायचं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.